चंपाषष्ठी निमित्त खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी badlapur जवळच्या मुळगाव इथल्या डोंगरावरील खंडोबाच्या मंदिरात आज भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. दरवर्षी मोठ्या संख्येनं भाविक या मंदिरात खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. badlapur जवळच्या मुळगाव इथं डोंगरावर खंडोबाचं मंदिर आहे. डोंगर चढून या मंदिरात जाण्यासाठी साधारण अर्ध्या तासाचा अवधी लागतो. या मंदिरात वर्षभर भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र चंपाषष्ठीच्या दिवशी या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी अक्षरशः रांगा लागल्यात. चंपाषष्ठीचा उत्सव या मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. आजही भाविकांनी चंपाषष्ठी निमित्त या मंदिरात मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.